त्यासाठी
हुरडा पार्टी असेल किंवा स्ट्रीट फेस्टिवल असेल, अनेक फेस्टिवल आपण शहरामध्ये आयोजित करतात.
यंदा युवा सेनेच्या माध्यमातून आज KiteFestival आयोजित करण्यात आलेले, काय सांगता?
पतंग महोत्सव आयोजित केलेला आहे, काय सांगाल?
आताच निखिलने सांगितल्याप्रमाणे ShivSena शहर शाखा, युवा सेना आणि महिला आघाडी अंबरनाथमध्ये विविध प्रकारचे नागरिकांना हवे हवेसे वाटणारे, कधीही अंबरनाथकरांना बघायला न मिळणारे, या ठाणे जिल्ह्यामध्ये प्रथमच असे होणारे, मग ते हुरडा पार्टी असेल, स्ट्रीट फेस्टिवल असेल, आणखी इतर अनेक कार्यक्रम जे अंबरनाथकरांना आम्ही ShivSena शहर शाखेच्या माध्यमातून आमची ShivSena शहर शाखेची पूर्ण टीम, आमचे कार्यकर्ते त्यांना फक्त सांगायची कोटी ते अगदी झोकून जातात आणि हा कार्यक्रम कसा सक्सेस होईल यासाठी लक्ष देतात आणि अंबरनाथकर याची मजा लुटतात. अंबरनाथकरांना नवीन असा हा कार्यक्रम पतंग महोत्सव युवा सेनेच्या माध्यमातून भेटलेला आहे आणि त्याची मजा आज लहान मुलांपासून तर अगदी वयोवृद्धापर्यंत, महिलांपर्यंत सगळे घेत आहेत. आणि अंबरनाथकरांना लवकरच आम्ही हुरडा पार्टी जी कोकणामध्ये किंवा घाटाच्या वर होते ती हुरडा पार्टी सुद्धा यापूर्वी दिली, ती आता लवकरच आपल्या सर्वांना पाहायला मिळणार आहे. याच्यामध्ये एक गाव बसवलं जातं आणि त्या गावामध्ये हुरडा काय असतो आणि त्या हुरड्याचे फायदे काय आहेत असं सगळं नागरिकांना पाहायला मिळतं आणि तिथेही मोफत असं असतं, कुठेही तिकीट नसतं. आणि अशा प्रकारे नागरिक अंबरनाथकर आम्हाला जो आशीर्वाद देतात त्या आशीर्वादामुळे आम्ही अंबरनाथकरांची सेवा अहोरात्र करत आहोत. मी अंबरनाथमध्ये गेले पंचेचाळीस वर्ष अनेक वेळा पतंग उडवली, कन्नी बांधली आणि अनेकांच्या पतंग कट केलेले आहेत. त्यामुळं नवीन नाही काहीच, पतंग उडवणं हा लहानपणापासूनची आवड आहे आणि अंबरनाथ पूर्वी एक खेडेगावासारखं होतं, ते आज शहर झालेलं आहे. त्यामुळं पुन्हा पुन्हा ते कार्यक्रम पाहायला मिळतात आणि आम्ही ते करतो आणि ते करत असताना त्याची मजा देखील घेत असतो.
योगायोग म्हणजे तुम्ही पतंग उडवायला घेतली आणि दुसऱ्याची पतंग कापली आता लगेच.
हो, ती पतंग एकमेकाला घास घर्षण झाली की माझ्या हातात असलेली पतंग नेहमी दुसऱ्याची पतंग कापत असते.